नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सर्व जग आता डिजिटल होताना दिसत आहेत. तर आता आपल्याला कुठलाही डॉक्युमेंट काढायचा असेल किंवा एखाद्या दप्तरामध्ये रहिवाशी महत्त्वाचा प्रूफ द्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपण देतो म्हणजे ते राशन कार्ड. तर आता जे जुने राशन कार्ड होते, पिवळं असेल, केशरी असेल किंवा पांढरं राशन कार्ड असेल, तर आता हे ऑफलाईनवाले राशन कार्ड बंद होणार. ज्या नागरिकांकडं digital ration card असेल त्यांनाच आता गोदामामधून राशन मिळेल. त्याचबरोबर कुठलाही शासकीय पुरावा जर काढायचा असेल, कुठलाही डॉक्युमेंट काढायचा असेल, जर digital ration card जर त्यांच्याकडे असेल तर त्यांनाच ही संपूर्ण कागदपत्र आता काढता येणार आहे. मग आता तुम्ही म्हणत असाल की आता हे digital ration card काढायचं कसं, तर मित्रांनो हे मी तुम्हाला सांगतो. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही जर तहसीलमध्ये गेला असाल किंवा एखाद्या राशन दुकानदाराकडे गेला असाल, त्यांना जर विचारलं की आम्हाला राशन कार्ड काढायचं, तर त्या ठिकाणी सर्वात मोठी मागणी केली जाते ती म्हणजे पैशाची. त्या ठिकाणी नागरिकांची मोठी आर्थिक लूट केली जाते. जर आता digital ration card काढायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांची मोठी आर्थिक लूट केल्या जाणार आहेत. कारण की एजंट असेल किंवा राशन दुकानदार असेल आणि digital ration card जर घ्यायचं असेल तर ते तुम्हाला सांगतील की आता आम्ही तुम्हाला तहसीलमधून हे राशन कार्ड आणून देऊ, यासाठी तुम्हाला एक हजार ते दोन हजार रुपये मोजावे लागतील. परंतु मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी प्रोसेस सांगणार आहे की digital ration card तुम्ही तुमच्या मोबाईलवर घरबसल्या सुद्धा काढू शकता, तेही एक रुपया न भरता. तर मित्रांनो, मग आता एक रुपया जास्त किंवा एक हजार जास्त, तर मित्रांनो याचा विचार तुम्ही करा. तर आता तुम्हाला एक रुपयामध्ये ration card, digital ration card कसं काढायचं किंवा तुम्हाला तुमचा राशन कार्ड जर ट्रान्सफर करायचं असेल किंवा तुम्हाला राशन कार्ड किती मिळतं, तुमच्या घरातील सदस्यांच्या अद्यापही केवायसी बाकी आहे का किंवा कशा करायच्या, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट शेवटीमध्ये करून द्यायचा आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. कारण मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर एकदम फ्रीमध्ये आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्याचा तुम्हाला कुठला एक रुपया चार्ज लागत नाही. तर मग आता digital ration card काढायचं कसं, चला पाहूया व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. चला करूया व्हिडिओला सुरुवात.
मित्रांनो, आपल्याला digital ration card मिळवण्यासाठी सर्वप्रथम मेरा राशन नावाचं जे ॲप्लिकेशन आहे हे आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते तुम्हाला प्ले स्टोअरवर एकदम फ्रीमध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी टाकूया आपण मेरा राशन कार्ड. तर आपल्याला मित्रांनो मेरा राशन टू पॉईंट झिरो जे तुम्हाला दिसत असेल ते ॲप्लिकेशन पाहिजेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करून घेऊया.
तर मित्रांनो, राशन कार्ड या ठिकाणी ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालं आहे, तर त्याला आपण ओपनसुद्धा करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ॲलोचं बटन दिसेल, यावर आपल्याला ॲलो करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या अगोदर जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर केलेलं असेल तर तुमचं या ठिकाणी डायरेक्ट लॉग इनचं ऑप्शन येईल, अन्यथा अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस तुम्हाला करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा जोही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याचं आय बटनमध्ये मी लिंक ठेवले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशन कसं करायचं हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे, त्यामुळं या ठिकाणी मी माझा आधार नंबर आणि ओ टी पी टाकून लॉग इन करून घेणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आधार नंबर टाकून ओ टी पीसाठी आपण या ठिकाणी व्हेरीफाय केला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी ओ टी पीसुद्धा आला आहे आणि आता ओ टी पी टाकून आपण व्हेरीफायसुद्धा केला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण पेज लॉग इन झालं आहे. तर या ठिकाणी जे वरती तुम्हाला एक फोटोसहित नाव आणि राशन कार्डचा नंबर दिसत असेल, हेच तुमचं digital ration card आहे, जे या ठिकाणी एक उजव्या बाजूला डाउनलोडचं ऑप्शन आहे, यावर तुम्ही क्लिक करून तुमचा digital ration card download करून घेऊ शकता. एजंटला किंवा राशन दुकानदाराला एक रुपयानं सुद्धा देता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला तुमचं राशन कार्ड जर ट्रान्सफर करायचं असेल तर काय करायचं, तर याला खाली थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, ration card transfer surrender ration card. तर या ठिकाणी राशन कार्ड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे हे स्टेट असेल ते स्टेट या ठिकाणी निवडायचं आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र व्यतिरिक्त दुसरं स्टेट येत नाही. त्यानंतर तुमचा जोही जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी येऊन जाईल आणि तुम्हाला ज्या जिल्ह्यात तुमचं राशन कार्ड ट्रान्सफर करायचं आहे ते या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला ज्याही जिल्ह्यात करायचा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट, तुमचं जेही राशन कार्ड असेल ते राशन कार्ड आणि तुमचं ज्याही गावात नवीन वास्तव्य झालं असेल तिथला ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला, हे दोन कागदपत्र पी डी एफमध्ये ब्राउज फाईल्सवर क्लिक करून तुम्ही अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली I certify that the information I have written on the application form and document is correct, तर या ठिकाणी चौकोन डब्यात तुम्हाला चेकमार्क करायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ज्याही जिल्ह्यामध्ये तुमचं राशन कार्ड ट्रान्सफर करायचं असेल त्या जिल्ह्यातील राशन विभागात तुमचा मेसेज चालला जाईल आणि तुमचं राशन कार्ड हे फ्रीमध्ये ट्रान्सफरसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसेल, manage family details, ration entitlement, surrender R C, R C transfer, track my ration, क्रिएट एम पिन, तुम्हाला या ठिकाणी एम पिनसुद्धा चेंज करता येतो. त्याचबरोबर तुम्हाला राशन किती मिळते हे सुद्धा पाहायचं असेल तर या ठिकाणी बेनिफिट्स रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये किती राशन मिळालं किंवा शेवटचा नोव्हेंबर महिन्यात किती राशन मिळालं हे सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. तर आता यानंतर राशन बंद होणार असून आता महिन्याकाठी नागरिकांना पैसे मिळणार, तर ते पैसे अशाप्रमाणे तुम्हाला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर तुमचं राशन कार्ड तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही ट्रॅक माय राशन यावर क्लिक करू शकता, परंतु यावर अद्याप सध्या काम सुरू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही संपूर्ण राशन कार्डची रिसिप्ट तुमच्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला राशन कोणकोणतं मिळालं, व्हिटामिन, ज्वार, फर्टिलाइज राईस आणि हे तुम्हाला कोणाच्या थंबवर मिळालं किंवा तुमच्या घरातील कोणत्या सदस्याने राशन कार्ड आणलं ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुमच्या राशन दुकानदाराचं नावसुद्धा येईल आणि राशन कधी घेतलं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं राशन कार्डची के वाय सी झाली आहे किंवा नाही हे सुद्धा पाहू शकता. तर या ठिकाणी मॅनेज फॅमिली डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या घरातील काही सदस्यांचे जर अद्यापही के वाय सी झाली नसेल तर या ठिकाणी Aadhaar K Y C not verify असं या ठिकाणी दिसून येईल. तर तुम्ही तात्काळ तुमच्या राशन विभागात जाऊन त्या ठिकाणी तुमची के वाय सी करून घ्यायची आहे, अन्यथा तुमचं राशन हे बंदसुद्धा होऊ शकतं. आणि तुम्हाला अद्याप कुठले जर बेनिफिशरी एखादा व्यक्ती जर ॲड करायचा असेल तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही ॲडसुद्धा करू शकता. या ठिकाणी नाव टाकू शकता, या ठिकाणी आधार नंबर टाकू शकता, यानंतर जेंडर मेल आहे फिमेल ते टाकू शकता, या ठिकाणी जन्मतारीख, त्यानंतर वय, त्यानंतर तुमचं आईचं नावसुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे आणि आई तुमची लो जी लोकल लँग्वेज आहे ते सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे, वडिलाचं नाव टाकायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप नवीन स्टेप तुम्हाला फॉलो करायचे आहे आणि फॉलो केल्यानंतर तुमच्या कोणत्याही मेंबरचं त्या ठिकाणी नाव ॲड करायचं असेल तर ॲटोमॅटिक त्या ठिकाणी होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं ration card, digital ration card घरबसल्या एक रुपयात मिळवू शकता. तुम्हाला एक रुपयासुद्धा खर्च करायची गरज नाही. अशा प्रकारे संपूर्ण अपडेट डिटेल्स माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलमार्फत मिळवू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही digital ration card घर बसल्या तुमच्या मोबाईलवर सुद्धा काढू शकता. परंतु मित्रांनो, तुम्हाला digital ration card काढायचं असेल तर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आधार लिंक असेल तरच तुम्हाला digital card अशा प्रकारे काढता येणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओतली सर्व माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर digital ration card मिळवायचं असेल आणि तुमच्याकडून जर ते शक्य नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर नक्कीच कमेंट करू शकता आणि तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट मला व्हॉट्सअपवर पाठवून तुमचं digital ration card तुम्ही घरपोच मित्रांनो मिळवू शकता. तर मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत थांबतो.